नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो हवामान अंदाजाच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, सध्या राज्यभर पावसाचा धुमाकूळ चालू आहे. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये सध्या नद्या नाल्यांना पूर आलेला असून त्यापाठोपाठ राज्याच्या विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये देखील पावसासाठी पोषक वातावरण तयार होत आहे. याबरोबरच भारतीय हवामान विभागाने दिलेल्या अंदाजानुसार एकोणीस मेला म्हणजे काल मान्सूनचे अंदमानमध्ये आगमन झाले आहे. नुकत्याच काही दिवसामध्ये तो महाराष्ट्रामध्ये देखील दाखल होणार आहे. तर मग काय आहे आजच्या हवामान अंदाजाबद्दलचे अपडेट व राज्यामध्ये कोणत्या जिल्ह्यामध्ये पुन्हा एकदा अतिजोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यामध्ये येत आहे, चला तर मग संपूर्ण आणि सविस्तररित्या आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर मग शेतकरी मित्रांनो, राज्यामधील शेतकऱ्यांसाठी एक अत्यंत मोठी गुड न्यूज समोर येत आहे. खरे तर गेल्या अनेक दिवसापासून शेतकऱ्यांना ज्या मान्सूनची आतुरता लागली होती तो मान्सून आता अंदमानमध्ये पोहोचला आहे. एकोणीस मेला मान्सून अंदमानमध्ये पोहोचला असल्याची अधिकृत घोषणा हवामान खात्याच्या माध्यमातून करण्यामध्ये देखील आले आहे. तसेच भारतीय हवामान खात्याने अठ्ठावीस मे ते तीन जून या कालावधीमध्ये मान्सूनचे केरळमध्ये आगमन होणार असे म्हटले आहे. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये मान्सून कधी दाखल होणार, राज्यामध्ये मान्सून आगमनासाठी आणखीन किती दिवस राहिले आहेत, असे अनेक प्रश्न शेतकऱ्यांकडून सध्या उपस्थित करण्यामध्ये येत आहेत. तर मग आम्ही आपणास सांगू इच्छितो की भारतीय हवामान खात्याने यावर्षी जूनच्या पहिल्या आठवड्यामध्ये मान्सून आगमनाची शक्यता वर्तवली आहे. म्हणजे यंदा वेळेमध्येच मान्सूनचे आगमन होणार आहे. परिणामी आता शेतकऱ्यांना आपली शेती कामांना वेग देखील द्यावा लागणार आहे. तर मग सध्या अनेक ठिकाणी शेतकरी बांधव जमिनीच्या पूर्व मशागतीसाठी लगबग करत असल्याचे दिसत आहे. बी बियाणे खतांसाठी देखील शेतकऱ्यांची धावपळ सुरू आहे. दरम्यान यंदा वेळेमध्येच मान्सूनचे आगमन होणार असा अंदाज भारतीय हवामान खात्याच्या माध्यमातून समोर आला असल्याने आता शेतकऱ्यांना आपल्या शेतीकामांना आणखीन वेग द्यावा लागणार आहे. खरे तर दरवर्षी मान्सूनचे बावीस मेला अंदमानमध्ये आगमन होत असते, पण यंदा अंदमान, मालदीव, कामोरींच्या काही भागामध्ये मान्सून वेळेआधीच पोहोचला आहे. एकोणीस मेला या भागामध्ये मान्सून दाखल झाल्याचे हवामान खात्याने जाहीर केले आहे. हवामान खात्याने यंदा वेळेआधीच मान्सून अंदमानमध्ये पोहोचणार असा अंदाज देखील व्यक्त केला होता. यानुसार मान्सूनचे अंदमानमध्ये आगमन झाले असल्याने हवामान खात्याचा अंदाज खरा ठरला आहे. दरम्यान आता हवामान खात्याने एकतीस मेच्या सुमारास मान्सूनचे केरळमध्ये आगमन होणार असे म्हटले आहे, परंतु या जाहीर केलेल्या तारखेमध्ये तीन ते चार दिवसांचा बदल होणे अपेक्षित आहे. म्हणजे अठ्ठावीस मे ते तीन जून या कालावधीमध्ये केरळमध्ये मान्सून पोहोचणार असे I am D बीने स्पष्ट केले आहे. यामुळे आता हवामान खात्याचा हा अंदाज खरा ठरतो का याकडे साऱ्यांचे लक्ष लागून राहणार आहे. दरम्यान हवामान तज्ज्ञांनी जर मान्सूनसाठी आगामी काळामध्येही असेच पूरक परिस्थिती राहिली तर मान्सूनचे हवामान खात्याने सांगितलेल्या तारखेला केरळमध्ये आगमन होणार असा आशावाद देखील व्यक्त करण्यामध्ये येत आहे. तर मग येत्या दहा दिवसांनी मान्सून केरळमध्ये येणे अपेक्षित आहे. केरळमध्ये पोहोचल्यानंतर तिथून पुढे सहा ते सात दिवसांनी मान्सून आपल्या तळकोकणामध्ये दाखल होणार आहे. तळकोकणामध्ये दाखल झाल्यानंतर अकरा जूनला मान्सून मुंबईमध्ये सलामी देईल आणि यानंतर मग मान्सून पुढे सरकेल आणि पंधरा जूनपर्यंत मान्सून संपूर्ण महाराष्ट्र व्यापणार असल्याचे हवामान खात्याने जाहीर केले आहे. तर मग अशा प्रकारची मान्सूनबद्दलची आणि हवामान अंदाजाबद्दलची एक अत्यंत महत्त्वपूर्ण अशी अपडेट आज आपण या व्हिडिओमध्ये पाहिली आणि अशाच प्रकारच्या हवामान अंदाजाबद्दलच्या अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओ देखील लाईक करा. धन्यवाद.